राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्यातील सुरक्षा व्यवस्थेचा आढावा घेतला असून ऑनलाईन बैठकीत महत्त्वाच्या सूचना देण्यात आल्या आणि महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. मुख्य सचिवांनी सर्व विभागांना अलर्ट मोडवर राहण्याचे निर्देश दिले असून सर्व यंत्रणा सज्ज तसेच अलर्ट मोडवर ठेवण्याचे निर्देश दिले आहे. सध्या भारत पाकिस्तान दोनही देश युद्धाच्या उंबरठ्यावर आले आहेत. छत्रपती संभाजीनगर जिल्हा युद्धभूमीपासून दूर जरी असला तरी भारताच्या महत्त्वाच्या शहरात येतो. जगभरातील प्रवासी येथे येतात. आंतरराष्ट्रीय ख्याती असलेले जिल्हा अशी ओळख असलेल्या जिल्ह्यात छत्रपती संभाजीनगरची नोंद होते. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ऑनलाईन बैठकीत राज्यातील सर्व जिल्ह्यातील सुरक्षा व्यवस्थेचा आढावा घेतला असून महत्त्वाच्या सूचना केल्या आहेत. शहरात मॉकड्रिल घेऊन पूर्व आढावा घेण्यात यावा, सर्व आपत्कालीन यंत्रणा सज्ज ठेवण्यात यावी असे निर्देश यावेळी देण्यात आले. तर पुढील आठवड्यात छत्रपती संभाजीनगर शहरात मॉकड्रिल होण्याची शक्यता असल्याची माहिती जिल्हाधिकारी कार्यालयाच्या विश्वसनीय सूत्रांनी दिली आहे. नागरिकांनी कोणत्याही परिस्थितीत अफवेला बळी पडू नये, सरकारने जारी केलेल्या सूचनांचे पालन करावे असे निर्देश यावेळी बैठकीत देण्यात आले.